दोडका चटणी आज पाहूयात. दोडका पूर्ण हे सोलून घ्यायचं आहे. आपण चमच्यानं पण सोलू शकतो किंवा सोलायच्या ह्याच्यानं. हे पूर्ण त्याची साल व्यवस्थितरित्या काढून घ्यायची आहे. नंतर त्याला व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचं आहे, एकदम बारीक, म्हणजे व्यवस्थित ते भाजून घेता येईल. यासाठी पटकन व्यवस्थित बारीक, एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. नंतर मग ते आपली तयारी ही झाली. एवढ्या छोट्या लवकरात लवकर ही चटणी होते एकदम थोड्या वेळासाठी. मग आम्ही लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, तुम्ही कढई पण त्या ठिकाणी यूज करू शकता. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी, त्याच्यानंतर चिरलेले मिरची टाकायचे आहेत. हे मी अख्खी मिरची टाकलेले आहेत. थोडे मग चिरलेले थोडे मिरची टाकले तरी पटकन भाजून जातात, उडत नाही. त्याच्यानंतर थोडे दोडका चिरून घेतलेलं ते टाकून ते घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. हलवून मंद आचेवर पाच ते सात मिनिटापर्यंत हे भाजू द्यायचं आहे. नीट व्यवस्थित भाजल्यानंतर मंद आचेवरच भाजायचं आहे. मग त्याच्यामध्ये थोडं भाज भाजतानाच भाजत आलेलं असं दिसलं, थोडं लाल लाल होत आलेलं दिसलं, त्याच्यामध्ये थोडंसं लसणाच्या पाकळ्या, त्यामध्ये थोडंसं लसूण, लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं कढीपत्ता. आपल्याला आवडत असेल तर चाट मसाला देखील टाकू शकता. पूर्ण व्यवस्थित एकदम लालसर भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे चटणी ही खूप खमंग लागते. ते काढून घ्यायचं आहे एका भांड्यात. व्यवस्थित काढून घेतल्यानंतर त्याच्या खलबत्त्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं जर तिखट कमी वाटत असेल तर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तर मला आवडत असेल तर हळद टाकू शकता. झटपटीत असं कुटून तयार झाल्यानंतर झटपटीत दोडक्याची चटणी तयार आहे. भाकरीसोबत आपण सर्व करू शकतो. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.